शिंदे सर.
सन्माननीय विचारमंच आणि माझ्या भावंडांनो, आज मुक्त संवाद या ग्रंथाचं प्रकाशन माझ्यासारख्या एका साध्या माणसाच्या हस्ते तुम्ही केलेलं आहे.
चालू आहे.
मी आपले नम्रतापूर्वक आभार मानतो. या ग्रंथामध्ये संजय शिंदे, राजू परुळेकर, अमित मेधावी, श्रावस्ती सर आणि सिद्धार्थ कसबे यांच्या मुलाखतींचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. मी असं म्हणेन, सरांचं एकूणच जीवन पाहिलं तर ते जीवन आपल्या समाजाला आजही मार्गदर्शक ठरत आहे. इतिहास हा वर्तमान काळाचा आरसा आहे आणि या आरशामध्ये पाहून आपणाला उज्ज्वल भविष्यकाळ घडवायचा आहे. इतिहासच जर विकृत असेल तर त्याचा परिणाम म्हणून वर्तमान विकृत निपजला तर त्यामध्ये विशेष काहीच नाही. परंतु इतिहास सकृत असताना सुद्धा तो जर विकृत बनविला जात असेल तर तो समाज जो आहे तो समाज खात्रीने विकृतीकडे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि हा इतिहास जो आहे ती उजेडात आणण्याची कामगिरी जी आहे ती महान कामगिरी सरांनी पार पाडलेली आहे आणि त्याचं प्रतिबिंब हे मुक्त संवाद या ग्रंथांच्या मधून आपणाला उमटलेलं दिसून येत आहे. सदरच्या या छोट्या ग्रंथाचं प्रकाशन तुम्ही माझ्या हस्ते करायला भाग पाडलं. मी आपल्या सर्वांचे नम्रतापूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
जय भीम, नमस्कार सर्वांना. आदरणीय आ ह साळुंखे सर, उपस्थित सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये विशेषतः शिंदे सरांच्या हस्ते या मुक्त संवाद या पुस्तकाचं, ज्यामध्ये मुलाखती आहेत, 6 मुलाखती आहेत, त्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. खरं म्हणजे या पुस्तकाच्या माध्यमातून सरांनी इतिहासाला वर्तमानामध्ये केंद्रित केलेलं आहे. आपला वर्तमान कसा निकोप होईल, सृजनशील होईल याच्यासाठी सरांनी ध्यास घेऊन आपलं सगळं लेखन केलेलं आहे. खरं म्हणजे सर ही आमच्यासाठी एक मोठी ऊर्जा आहे. आणि मी त्या नेहमी म्हणतो की सरांची स्वतःची दिनचर्या, स्वतः सरांचं आमच्याशी जो सहवास आहे आणि त्यांची जी लेखणी आहे, तर बौद्ध धम्मामध्ये ज्याला सम्मावाणी म्हटलं जातं किंवा सम्यक वाणी म्हटलं जातं, त्या वाणीचं याच्यासारखं नितांत सुंदर दुसरं उदाहरण मला आधुनिक काळात दिसत नाही. आणि हे जे पुस्तक आहे, ह्या पुस्तकामध्ये 6 मुलाखती आहेत. त्या 6 मुलाखतीमध्ये एक मी घेतलेली मुलाखत आहे, ही माझ्यासाठी आनंदाची, अतीव आनंदाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आणि माझी सखी डॉक्टर दीपा यामध्ये आम्ही सहभागी होऊ शकलो, त्याचा एक अतिशय आनंद आहे. आणि सरांना भेटणं ही पुन्हा एकदा एनर्जाईज करण्यासारखी, स्वतःला रिज्युनेट, पुनर्जीवित करण्यासारखी गोष्ट आहे. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
माननीय तात्या व सर्व मान्यवर, या मुलाखतीतलं मला जाणवलेलं महत्त्वाचं म्हणजे तात्यांनी जे सांगितलं की जागतिकरणाच्या घटकाकडे तरुणांनी केवळ नकारात्मक दृष्टीने पाहू नये किंवा त्यांची उपेक्षा करू नये, तर जागतिकरणामुळे जगात कुठेही जाऊन आपलं कर्तृत्व गाजवण्याची संधी तरुणांना उपलब्ध झाली आहे. मात्र त्यासाठी कष्टाला पर्याय नाही हे ओळखले पाहिजे. ह्या विचार खूप मोलाचा आहे, कारण जागतिकरणाचे परिणाम सर्वच क्षेत्रात आता जाणवायला लागले आहेत. तर हा विचार तात्यांनी जो सांगितला तर तरुणांना मार्गदर्शक ठरणार आहे.
तर आज मुक्त संवाद या मुलाखतीवर आधारित पुस्तकाचं प्रकाशन आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर नवनाथ शिंदे सर यांच्या हस्ते नुकतंच संपन्न झालं. या निमित्तानं या छोट्याशा कार्यक्रमाला सहभागी होण्याचा जो काही बहुमान आहे तो प्राप्त झाला. खरं तर हा क्षण माझ्यासाठी अतिशय आनंदाचा आणि मला ऊर्जा देणारा आहे. आताच आमचे मित्र डॉक्टर श्रावस्ती सरांनी सांगितल्याप्रमाणे खरं तर तात्या हे आमच्यासाठी खूप मोठी ऊर्जा आहेत आणि ह्या ऊर्जेच्या सहवासात या निमित्तानं राहता आलं याचा एक फार मोठा आनंद आहे. खरं तर या पुस्तकाच्या अनुषंगानं थोडंसं बोलत असताना एक गोष्ट आपल्या सर्वांना माहीत आहे की 5 लोकांनी ज्या मुलाखती घेतलेल्या आहेत तर त्या मुलाखती यामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. या पुस्तकाचं शीर्षक आपण बघितलं तर मुक्त संवाद असं याचं शीर्षक आहे. खरं तर संवादाला मुक्त करणारा हा जो विचार आहे तो विचार याच्यामध्ये आहे किंवा संवाद हा नेहमी मुक्त असला पाहिजे.
असा दुसऱ्या बाजूने पण खरं तर याचा विचार करणं आपल्याला गरजेचं आहे. यामध्ये ज्यांनी ज्यांनी मुलाखती घेतल्या त्याच्यामध्ये डॉक्टर रवींद्र श्रावस्ती सर यांची एक मुलाखत त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. खरं तर या सगळ्यांच्या विषयी मी असं म्हणेन की ज्यांनी खऱ्या अर्थानं तात्यांचा विचार ओळखलेला आहे, जाणलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तो अनुभवलेला आहे, असे लोक याच्यामध्ये या मुलाखती घेण्यामध्ये समाविष्ट आहेत. आणि ज्या वेळेला खऱ्या अर्थानं एखाद्या मुलाखतकाराचा जो काही परिचय आहे, त्या विचारांची जी बिनचूक ओळख आहे, ती ओळख असणारे हे जे 5 लोक आहेत आणि अशा लोकांच्या माध्यमातून जी मुलाखत घेण्यात आली आणि ती प्रकाशित होऊन आमच्यासारख्या अनेक वाचकांना उपलब्ध झाली, त्याबद्दल खरंच त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. डॉक्टर रवींद्र श्रावस्ती सर हे खरं तर एखाद्या प्राध्यापकाला लाजवेल इतकी बुद्धिमत्ता, इतकी करुणा आणि इतका दृष्टिकोन घेऊन काम करणारे एक तळमळीचे कार्यकर्ते आहेत आणि नेहमीच मी त्यांच्या संपर्कात असतो. त्यानिमित्तानं त्यांनी विचारलेले प्रश्न आहेत हे आपल्या सर्वांना खरं तरी खूप मोठी प्रेरणा देणारे आहेत. दुसरे आमचे मित्र इथं आहेत पत्रकार संजय शिंदे सर. तर तात्यांच्या अनेक मुलाखती अतिशय जवळ राहून आणि त्यातला प्रत्येक शब्द आणि शब्द त्याचा थोडासा व्यासन करून, थोडासा अभ्यास करून तात्यांची शब्द कळा जी आहे तिच्यावर खऱ्या अर्थानं की प्रभुत्व असलेला, प्रेम करणारा एक चांगला पत्रकार म्हणून त्यांची ओळख आहे. अनेक वेळेला त्यांनी अनेक वेगवेगळ्या विषयावर तात्यांना बोलतं केलेलं आहे आणि त्यांच्या बऱ्याचशा जवळजवळ सगळ्या मुलाखती दैनिक सकाळमधून प्रकाशित झालेल्या आहेत. त्यानिमित्तानं त्यांनीही वेगवेगळे विचार दिले, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद द्यावेत तितके कमी आहेत. दुसरे आमचे मित्र आहेत अमित मेधावी. खरं तर ही त्यांची मुलाखत जी आहे तर लॉर्ड बुद्धावरती प्रसारित झालेली होती. त्यावेळेला सुद्धा अनेक लोकांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या प्रतिक्रिया आलेल्या होत्या आणि अतिशय विस्तृतपणे धम्माच्या अंगानं, बुद्धांच्या अंगानं, तत्त्वज्ञानाच्या अंगानं सरांचे विचार आहेत, तर ते विचार या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना वाचायला मिळणार आहेत. धम्मातल्या अनेक संकल्पना आहेत, त्या संकल्पना खऱ्या अर्थानं सरांनी स्पष्ट करणं आणि त्या संकल्पना समजून घेऊन बुद्धांच्या जवळ जाण्यासाठी थोडी अधिक आम्हाला मदत होणं, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या या निमित्तानं झालेल्या आहेत. त्यानंतर राजू परुळेकरांनी जी घेतलेली मुलाखत आहे, साहित्य, कला, संस्कृती, तत्त्वज्ञान, मिथक अशा वेगवेगळ्या अंगाने त्यांनी अनेक प्रश्नांना काय केलेलं आहे की स्पर्श करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तात्याने सुद्धा तितक्याच ताकदीनं त्याची जी उत्तरं आहेत तर ती उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आपण यूट्यूबच्या माध्यमातून ही मुलाखत पाहण्याचा प्रयत्न केला तर लाखो लाईक्स मिळालेले आपल्याला बघायला मिळतात. अनेक तरुण यूट्यूबच्या माध्यमातून तात्यांची मुलाखत पुन्हा पुन्हा पाहताना दिसत आहेत आणि ही जी मुलाखत आहे ती खरोखर तात्यांच्या आतापर्यंतच्या सगळ्या मुलाखतींना एक चांगली दिशा देणारी आपल्याला असं म्हणता येईल किंवा चांगल्या पद्धतीनं अधिक तात्यांचे विचार आहेत तर ते पुढे घेऊन जाण्याला उपयुक्त ठरलेले आहे. त्याबद्दल खरंच राजू परुळेकर यांनाही धन्यवाद द्यावे तितके कमी आहेत. त्याच्यानंतर पुढची मुलाखत जी आहे ती सिद्धार्थ कसबे म्हणून आमचे मित्र आहेत.
तर ह्या मुलाखतीचा स्वतः मी साक्षीदार होतो. जुन्नरमध्ये ही मुलाखत जी आहे ती मुलाखत रेकॉर्डिंग झालेली होती आणि ती मुलाखतसुद्धा या निमित्तानं या ग्रंथाच्या माध्यमातून आपल्या अनेक मित्रांना, वाचकांना उपलब्ध होणार आहे. खरं तर ही फार मोठी आनंदाची पर्वणी आहे. म्हणजे अनेक ठिकाणी वेगवेगळे विचार आहेत, ते विचार एकत्र करून खऱ्या अर्थाने की आपल्यासमोर तात्यांचं जे काही व्यक्तिमत्व आहे ते व्यक्तिमत्व उलगडण्यासाठी खूप मोठी मदत होणार आहे. तात्यांनासुद्धा मी मनपूर्वक धन्यवाद देतो. या क्षणाला उपस्थित राहून मला खरोखर अतिशय आनंद झालेला आहे. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो, मुलाखत करताना सुद्धा आणि मुलाखत दात्यांनाही खूप शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
एक महत्त्वाची गोष्ट यांच्याविषयी सांगायची म्हणजे काही वर्षापूर्वी त्यांनी माझ्या खूप जुन्या काळापासूनच्या मुलाखती एक मिळवून प्रयत्नपूर्वक विचारप्रवर्तक मुलाखती हा ग्रंथ संपादित केलेला होता आणि त्यामुळं त्या मुलाखतींच्या पुस्तकाला आज त्यांनी उपस्थित असणं ही आणखी एक आनंदाची गोष्ट.
सर्वांना सविनय जय भीम. आज इथं पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. अनेक मान्यवरांनी इथं खरं तर मत व्यक्त केलेलं आहे, त्यामुळे अधिक मी असं बोलावं असं काही नाही आहे. तरीसुद्धा ज्यांनी याच्यासाठी मुलाखती घेतलेल्या आहेत त्यांचे आभारही मानते, कारण महत्त्वाचा तात्यांचा विचार या माध्यमातून आमच्यासारख्या वाचकांच्या समोर त्यांनी आणलेला आहे. पहिल्यांदा त्या सर्व मुलाखतकारांचं मी म्हणजे त्यांचे आभार मानते. त्याचप्रमाणे यापूर्वी जसा विचार व्यक्त झाला की साळुंखे सर म्हणजे आमच्यासाठी एक ऊर्जेचं स्थान आहे आणि आमची आत्तापर्यंतची जी काही वाटचाल आहे चळवळीतली त्याच्यासाठी एक दिशादर्शक म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. आणि या सगळ्या माध्यमातून आज इथं येऊन या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या सोहळ्यामध्ये आम्हाला सहभागी होता आलं, हा आमचाही आम्हाला सन्मान वाटतो आणि खूप आनंद या निमित्ताने आज होत आहे. त्याचबरोबर अनेक मान्यवरसुद्धा इथं उपस्थित आहेत, त्यांचाही सहवास या निमित्ताने आम्हाला आज मिळालेला आहे. तर मला वाटतं की आजच्या या बदलत्या परिस्थितीमध्ये आत्ताच जे आपण चर्चा करत होतो की कसं वातावरण बदललेलं आहे आणि आपला येणारा भविष्यकाळ आपल्यासाठी कसा असेल याच्याबद्दल चिंता जेव्हा व्यक्त होत आहे, त्या सगळ्या वातावरणामध्ये हा आजचा जो प्रसंग आहे तो निश्चितपणाने आम्हाला एक आनंददायी आणि एक उत्साह निर्माण करणारा असा एक भाग आहे असं मला वाटतं. आम्हाला यामध्ये सहभागी करून घेतलं यासाठी राकेश भाऊंचे मी अत्यंत मनापासून त्यांचे आभार मानते आणि हा सन्मान आम्हाला आमच्या पुढच्या आयुष्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा ठरणार आहे असं मी एक मत व्यक्त या निमित्तानं करते आणि माझं वक्तव्य थांबते. सगळ्यांना, विशेषतः सरांना, तात्यांना मी पहिल्यांदा वंदन करते आणि त्यांचे आभारही मानते. धन्यवाद.
मुक्त संवाद या साळुंखे सरांच्या वेगवेगळ्या मुलाखतकारांनी घेतलेल्या मुलाखतींचा एक पुस्तक लोकायत प्रकाशननी प्रकाशित केलेलं आहे आणि आज त्याचं प्रकाशन आदरणीय नवनाथ शिंदे सर यांच्या हस्ते झालं आणि त्याला आपण सर्वजण, आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. हा आमच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण आहे असं म्हणावंसं वाटतं. सर्वात प्रथम ज्यांची मुलाखत घेतलेली आहे त्या साळुंखे सर हे आता सगळ्यांनी सांगितलं की ऊर्जा केंद्र आहे, तर ते पॉवर स्टेशन, त्या पॉवरचा समाजासाठी उपयोग करून देण्यासाठी या मुलाखतकारांनी म्हणजे तितक्याच ताकदीच्या पद्धतीनं ही मुलाखत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. यूट्यूबच्या माध्यमातून काही जणांनी प्रयत्न केला आहे, काही मुद्रित माध्यमातून म्हणजे सकाळच्या मुद्रित माध्यमातून संजय शिंदेंनी प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी त्या मुलाखती वेळोवेळी अलीकडच्या काळातली छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं संजय शिंदेंनी घेतलेली जर मुलाखत तुम्ही वाचली असेल तर ती अतिशय शिवाजी महाराजांच्या विषयीचं, शिवाजी महाराजांचं धोरण नेमकं काय होतं आणि आता नेमकं काय चाललेलं आहे याविषयीचं दिशादर्शन करणारं अतिशय मौलिक असं विचारधन त्यातनं आपल्याला, त्या विचारधनाबद्दल मी बोलत नाही, हे तात्यांचं विचारधन हे अधोरेखित केलं जातं असं मला वाटतं आणि ते अतिशय महत्त्वाचं असं काम लोकायत प्रकाशननी केलेलं आहे, मुलाखतकारांनी केलेलं आहे आणि तात्यांनी त्याच पद्धतीनं मुलाखत देऊन आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या मुलाखतकारांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याबद्दल लोकायत प्रकाशनला आणि आपल्या सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय भारत.
तात्यांचं हे 58 पुस्तक आहे मुक्त संवाद. वयाची 80 ओलांडल्यावर
वडिलांची खासच का त्यांच्यापेक्षा वडिलांचीच खास.
शारीरिकदृष्ट्या कमकुवत असताना तात्यांचं हे पुस्तक येत आहे, त्याबद्दल मी तात्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांचा आभार मानतो. ज्या 5 मुलाखतकारांनी तात्यांची वेगवेगळ्या विषयावरची मतं समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे त्यांचेही मी आभार मानतो. राकेश साळुंखेंनी या पुस्तकाचं फार सुंदर प्रकाशन केलं, त्यांचाही आभार मानतो.
या पुस्तकात एका प्रश्नाला उत्तर देताना तात्या म्हणाले की माझा क्रांतीपेक्षा उत्क्रांतीवर जास्त विश्वास आहे. मला हे तात्यांचं विधान खूप महत्त्वाचं वाटतं. मला असं वाटतं तात्यांनी जी आत्तापर्यंत 50-60 पुस्तकं लिहिली त्या पुस्तकामागचा गाभा हा आहे की माणसाची उत्क्रांती व्हावी. ही उत्क्रांती म्हणजे माणसाचा सर्वांगीण विकास असतो. केवळ त्याची एका विषयात वैचारिक भूमिका प्रगल्भ होणं हे अपेक्षित नसतं. त्याचं संपूर्ण आयुष्य सुखासमाधानाचं प्रसन्न कसं होईल हा विचार त्यामागं असतो. स्वतंत्रपणे विचार करणं, बुद्धांनी जे सांगितलंय की गुरु म्हणतोय म्हणून, परंपरा म्हणतोय म्हणून तुम्ही काही स्वीकारू नका. तुम्ही स्वतःची विवेकबुद्धी वापरा, त्या कसोटीवर जे टिकल, जे योग्य वाटेल, मग ते परंपरेतलं असू दे किंवा आधुनिक असू दे, त्याचा स्वीकार केला पाहिजे. आणि जे अविवेकी वाटतं मग ते परंपरेतलं असू दे किंवा आधुनिक असू दे, ते नाकारलं पाहिजे. संघर्ष केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे, भरपूर परिश्रम घेतले पाहिजेत, त्याशिवाय यश मिळणार नाही. मग ते भौतिक जीवनातलं असू दे किंवा आपले व्यक्तिमत्वाबाबत असू दे, सर्वांगीण विकास करायचा असू दे, त्यासाठी परिश्रम घेतले पाहिजेत. यातून मिळणारं यश पचवायचं कसं, ते वाढवायचं कसं, यासाठी परिश्रम लागतील. या प्रयत्नात जर अपयश आलं तर ते स्वीकारायचं कसं, कालांतरानं अधिक परिश्रम करून त्याचं यशामध्ये रूपांतर कसं करायचं. मला वाटतंय तात्यांनी आजपर्यंत ही गोष्ट पुन्हा पुन्हा आपल्याला सांगितली आहे. या पुस्तकात तात्यांच्या व्यक्तिमत्वातले अनेक पैलू आपल्याला वाचायला मिळतात. त्यापैकी वेळेअभावी हा एका गोष्टीकडे मी लक्ष देतो. इथं जमलेल्या सगळ्यांचं मी आभार मानतो. तात्यांचे पुन्हा एकदा आभार मानून थांबतो.
मुक्त संवादच्या प्रकाशनाला आपण सर्व इतक्या दूर दुरून आलात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. तसेच हे मुलाखत घेताना मुलाखतकारांनी खूप श्रम घेतलेले होते. विशेषतः त्या जशाच तशा याव्यात.
ज्यांनी प्रिंट मीडियाला दिल्यात किंवा ज्या मीडिया, सोशल मीडिया, यूट्यूब वगैरे अशा ह्याच्यातून दिले किंवा दूरदर्शन अशा ह्याच्यातून दिलेल्या मुलाखती आहेत. त्या मुलाखती जशा तशा जे तात्या बोलले ते जसं जसं लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी बरेच श्रम घेतलेले आहेत त्यांनी. ते प्रश्न काढताना पण त्यांनी मुद्देसूद आणि अभ्यास करून काढलेले आहेत त्या सगळ्या. आणि हे प्रकाशित करताना मला आनंद होतोय आणि आपण सर्व आलात त्याबद्दल आभार मानून मी.
मुलाखत ज्यांनी घेतल्या त्यांच्यापैकी फक्त दोघं जण आज या ठिकाणी उपस्थित राहू शकले. डॉक्टर श्रावस्ती सांगलीहून आवर्जून आले, दीपा ही त्यांच्याबरोबर आली, त्याचा अतिशय आनंद झाला. शिंदे सर म्हणजे संजय शिंदे सर मुलाखत घेणाऱ्यांपैकी एक, त्यांच्या दोन मुलाखती यामध्ये आहेत. जरी छोट्या असल्या तरी त्या बऱ्याच महत्त्वाच्या आहेत. तर ते आले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. डॉक्टर नवनाथ शिंदे आवर्जून आजऱ्यासारख्या दूरच्या ठिकाणावरून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. तब्येत ठीक नसताना इतका दूरचा प्रवास करून ते आवर्जून या ठिकाणी आले. त्याबरोबरच विजय मांडके आणि विजय लाटकर हे दोन विजय या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. राकेश साळुंखे यांनी या पुस्तकाचं प्रकाशन करण्याची जबाबदारी घेतली. या प्रशांत गायकवाड ज्यांनी पूर्वी या पुस्तकाच्या अगोदर विचारप्रवर्तक मुलाखती म्हणून माझ्या ज्या दुर्मिळ अशा कुठं कुठं प्रसिद्ध झालेल्या वेगवेगळ्या माध्यमातून त्या कष्टपूर्वक मिळवून त्यांनी संपादित केलेल्या होत्या.
प्रशांत गायकवाड आहे.
असे हे सगळे मित्र जोडले गेलेले आहेत. माझे विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ते अतिशय आत्मीयतेनं प्रयत्न करतायत. आणि हा संवाद, मुक्त संवाद म्हणण्यापाठीमागं हेच आहे की संवादावर कुठलं गैरवाजवे बंधन नको, संवाद स्वतंत्रपणानं मुक्त करता आला पाहिजे, हा माणसाचा मूलभूत अधिकार आहे. आणि म्हणून डॉक्टर श्रावस्तींनी घेतलेल्या मुलाखतीतही संविधान आणि विचार स्वातंत्र्य यांचा विचार आवर्जून आलेला आहे. आणि शिंदे सरांनी, संजय शिंदे सरांनी घेतलेल्या मुलाखतींमध्ये शिवाजी महाराजांनी गुलामीच्या विरुद्ध स्वातंत्र्याला कसं महत्त्व दिलं तो विषय आलेला आहे. आणि आत्ताच्या जागतिकीकरणाच्या काळात एका बाजूनं जागतिकीकरणाचे जसे प्रदूषण, आर्थिक विषमता, शोषण असे भयानक परिणाम करणारे दोष एका बाजूनं आहेत, पण दुसऱ्या बाजूनं नव्या पिढीला, विशेषतः तळागाळातून येणाऱ्या पिढीला नव्या संधी उपलब्ध होत आहेत. जगभर जाता येतं आहे, आपलं कर्तृत्व सिद्ध करता येत आहे. अर्थात त्या संधींचा उपयोग करण्यासाठी कष्ट घेतले पाहिजेत. त्यानंतर एखाद्या वेळेला अपयश येईल किंवा यश येईल, अपयश देखील पचवता आलं पाहिजे. त्यातून पुन्हा उभारी घेऊन नव्यानं नव्या स्वप्नांच्या पाठीमागं आपण जायला पाहिजे आणि यश देखील पचवता आलं पाहिजे. म्हणजे यशामुळं डोक्यात हवा जाऊ न देता आपण एक या समाजाचं काहीतरी ऋण लागतोय आणि म्हणून आपण आपल्याला मिळालेल्या संधी, आपल्याला मिळालेलं यश याच्या आधारे आपली जी भावंडं पाठीमागं राहिलेली आहे, भावंडं म्हणजे कौटुंबिक या अर्थानं नव्हे तर सामाजिक अर्थानं जी अजून संधींना मुकलेली आहेत त्यांच्यासाठी काही ना काही करणं हे यश पचवण्याच्या दृष्टीनं अत्यावश्यक आहे. आणि या जागतिकीकरणामुळं या संधी ज्या उपलब्ध झालेल्या आहेत त्यातून यश मिळवावं, आपण आनंदी व्हावं आणि इतरांना आनंद वाटावा हे उद्दिष्ट आपल्या जीवनाचं असावं. अशा काही मोकळेपणानं भावना मी व्यक्त केल्या. राजू परुळेकर एक विस्तृत मुलाखत घेण्यासाठी ते आवर्जून साताऱ्याला आले. सिद्धार्थ कसबे यांनी जुन्नर, तरुण मुलगा आहे, त्यांनी जुन्नरमध्ये मुलाखत घेतली. तेव्हा या सर्वांचे अमित मेधावी यांनी धम्मचिकित्सेवर मुलाखत घेतलेली आहे. डॉक्टर श्रावस्ती, डॉक्टर दीपा श्रावस्ती, संजय शिंदे आणि इतर मुलाखतकार यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर डॉक्टर नवनाथ शिंदे आणि इतरांचेही आभार मानतो आणि थांबतो.